Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
सगळ्यांवर गुन्हा दाखल करा मी आता.
तुम्ही करा पहिले, विद्यार्थी ऐकून घ्या पहिले. यांचं पहिले ऐकून घ्या.
एक शिस्त असते, शिस्त असते.
शिस्तच आहे सर, शिस्तच आहे सर, शिस्तच आहे, शिस्तच आहे. काय त्या विद्यार्थ्यांना शिक्षक त्यांची मागणी आहे, त्यांचं ऐकून घ्या ना.
हा ठीक आहे ना, मागणी आहे तर समजू शकतो, पण हे काय हा पद्धत झाली?
आता का कुठली पद्धत झाली म्हणजे त्यांनी काय केलं तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांनी? आता काय काय व्यवस्था केली नाही? त्या लोकांची मागणी काय रास्त नाही काय? हा
हे सांगतो शिक्षक, तुम्ही लोकांनी शांत राहा.
सर बघा सर, तुमची तुमची न्याय देण्याची भूमिका, तुम्ही न्याय द्या.
हा ठीक आहे, मग इथे विद्यार्थ्यांना एक सांगतो, विद्यार्थ्यांना वेठीस बसवायचं नाही, वेठीस करायचं नाही.
हा न्याय द्या. खाली बसा. का बसवायचं नाही? विद्यार्थी विद्यार्थी आले तिथं तिथं विद्यार्थी आलेले आहेत.
आपलं नाव काय?
मी किरण घोंगडे कार्यकर्ता आहे मी.
काय म्हणून आहे? कुठल्या
माझ्याकडे आले ते लग्नाच्या नाही दिसले अहो बाकी तुम्हाला बाकी काय घेणार सोबत?
कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे? एक सांगतो, तुम्ही सीओ कडे आला ना म्हणून विचारलं.
यांची मागणी योग्य आहे की नाही? मोबाईल खाली यांची मागणी योग्य आहे की नाही? हा?
कॉल.
अहो मॅडम, आतापर्यंत का केलं नाही तुम्ही? त्या विद्यार्थ्यांना इथपर्यंत यावं लागतं, तुम्ही काय भूमिका घेत नाही? मला त्यांना तुम्ही त्यांना उद्या बोलता का विद्यार्थ्यांना? हा? अहो शिवसाहेबांचं काय बोलायचं काम आहे किंवा त्यांना लेकरा लेकरं आहेत ना ते लहान लहान.